कारण की तर राज्यात आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खेळू देणार आहे राज्यामध्ये आता मध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झाला धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर म बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे शिमलगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे मग सांगायचं झालं तर तो आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निसर ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता शे करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काय पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर ता चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावावर देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडं निकडं पश्चिमे दर्भाकडं म्हणजे त्या म्हणजे भागा त्या भागाकडे म्हणजे घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडं गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आपलं तुर असेल तर तो झाकून ठेवायची हार्बर आले असेल तर उद्यापर्यंत गोळाकून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीनगर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं ते विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडाफार तुरळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारणीचे नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचं नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझं पाच तारखेच्यानंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षाचा उन्हाळ्यात कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचे आता हरभड काढणी चालू आहे तर ता राज्यात आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खेळीव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झाला धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्वदूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार आहे मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग सांगायचं झालं तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निसर्ग ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काही पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर ता चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडे इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावं देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडे निकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडे मध्ये घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये दहावीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असल मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आपलं तुर असेल तर तो झाकून ठेवायची हरभरे आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्या तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या कर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं ते विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगर पर्यंत देखील थोडंफार तुरळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारने ते नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचं नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझं पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात उन्हाळ्याची चावूल लागेल कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या आता हरभडं काढणी चालू आहे तर राज्यात पावसा राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून खेळीव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्वदूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे आहेत त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग सांगायचं झालं तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्त्या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काय पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतं राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, आपला, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर ता चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडे इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावावर देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडं निकडं Uh, पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडं म्हणजे घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आपलं तुरू असेल तर तो झाकून ठेवायची हार्बर आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर उत्पादकांना सांगू इच्छितने कर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा दोन तीन दिवस वीट आपलं विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडंफार तुळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारणीचं नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचं नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझं पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात उन्हाळ्याची चावू लागली कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या आता हरबड काढणी चालू आहे तर राज्यात पावसा राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खेळव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झाला धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे शिमलगतचे जिल्हे आहेत त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे मग सांगायचं झालं तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्तर ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काही पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, आपला, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यचा त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावं देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडे निकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडं म्हणजे घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडे काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या, त्या शेतकऱ्यांनी लक्षायचा आपलं तूर असेल तर तो झाकून ठेवायची हार्बर आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीने कर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडाफार तुरळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण म्हणून तुम्ही तुमचं फवारणीचे ते नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचे नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझा पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात उन्हाळ्याची चावल लागेल कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या आता हारबर काढणी चालू आहे तर राज्यात पावसा राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खिरीव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झाला धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झाला जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर म बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा हा पाऊस सर्वदूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे आहेत त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मग सांगायचं झालं तर तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल का तर कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काही पाऊस येणार नाही ना, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, आपला, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर ता चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गावं देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडं निकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडे मध्ये घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये दहावीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आपलं तूर असेल तर तो झाकून ठेवायची हरभरे आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्या तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर वीड भट्टी उत्पादकांना सांगू इच्छितो ती काढल्या संभाजीनगर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा वीट दोन तीन दिवस वीट आपलं ते विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडाफार तुळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारणीचं नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणीचं नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझ्या पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात उन्हाळ्याची चावल लागेल कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याची आता हरबळ काढणी चालू आहे तर राज्यात पावसा राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खिरीव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झालं नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर म बुलढाणा जिल्हा झालं अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व दूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग सांगायचं झालं तर तो मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करत कर्नाटकचे जे निपाणी त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काय पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चा, चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर ता चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गर्मी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गाव देखील पडणार आहे आणि ती मंग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडे निकड पश्चिम दारबाकडं म्हणजे त्या भागाकडे मध्ये घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडे गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये वीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा असं मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा आपलं तुरू असेल तर तो झाकून ठेवायची हार्बर आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीनगर काढल्या तुम्ही तुमच्या काय करा दोन तीन दिवस वीट आपला ते विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडाफार तुळक ठिकाणी पाऊस येऊ हो शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारणी नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणी नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझा पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात उन्हाळ्याची चावूल लागली कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या आता हरबड काढणी चालू आहे तर राज्यात पावसा राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून एक खेळू देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झाला धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्व नाही फक्त राज्यात Uh, मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे आहेत त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा आहे मग सांगायचं झालं तर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निसर्ग ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक नेपाणी भागातल्या शेतकऱ्याचे फोन आलो आम्ही तंबाखू काढायला सुरुवात केली आमच्या भागाकडे पाऊस येईल करतात कर्नाटकचे जे निपाणी भागा त्या भागातले तंबाखू काढणारे शेतकरी त्यांना एक सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडे काय पाऊस येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त ढगाळ वातावरण आता दोन तीन दिवस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये फक्त चार आपलं तीन फेब्रुवारी चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यानच राज्यात वातावरण खराब राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यचा त्याच्यानंतर सहा सातच्या नंतर राज्यात परत राज्यात ऊन वाढत जाणार आहे दहा तारखेनंतर चांगला असं ऊन तापणार आहे दिवसादेखील गरमी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तीन चार आणि पाच फेब्रुवारी दरम्यान मध्य प्रदेशकडं बेतूल तिकडं इंदूर भागामध्ये गारपीट होणार आहे तर त्या तिकडल्या गारपीट होत असल्यामुळे काय होणार त्याचा असर थोडा तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये काही गाव देखील पडणार आहे आणि ती मग राहिलो एक तर उत्तर महाराष्ट्राकडे निकडं पश्चिम विदर्भाकडं म्हणजे त्या भागाकडं मध्ये घाटाच्या खाली तिकडं होऊ शकते सगळीकडं गारपीट नाही होणार पण काही भागामध्ये दहावीस गावामध्ये मात्र या मध्य प्रदेशकडं गारपीट होणार आहे त्याचा आसन मात्र महाराष्ट्राच्या सीमालगतच्या जिल्ह्याकडं काही गावाकडे होईल म्हणून हे अंदाज त्या शेतकऱ्यांनी लक्षायचा आपलं तूर असेल तर तो झाकून ठेवायची हरभरे आले असेल तर उद्यापर्यंत गोळा करून वाटल्यास तीन तारखेपर्यंत झाकून घ्या त्याच्यानंतर वीट भट्टी उत्पादकांना सांगू इच्छित ती काढल्या संभाजीने कर संभाजी काढल्या तुम्ही तुमच्या काय करा दोन तीन दिवस वीट आपलं विटा झालेल्या कच्च्या विटा झाकून ठेवा कारण की संभाजीनगरपर्यंत पर्यंत देखील थोडाफार तुरळक ठिकाणी पाऊस येऊ शकतो म्हणून हे लक्षात घ्यायचं डाळिंब शेतकरी द्राक्ष शेतकरी वेलवर्गीय यांना सांगू इच्छितो की काय होणार आहे म्हणजे उद्यापासून चांगलं असं तीन तारखेपासून खूप आबाळ येणार आहे ते आबाळ येत असल्यामुळे काय होईल त्याच्यामध्ये थोडंफार धुईचं प्रमाण आहे म्हणून तुम्ही तुमचं फवारणी ते नियोजन लावून घ्यावे द्राक्ष शेतकऱ्यांनी देखील आपण आपल्या फवारणी नियोजन करून घ्यावे म्हणून हे देखील सर्वांना सांगू इच्छितो आणि त्याच्यानंतर राज्यात माझं पाच तारखेच्या नंतर परत राज्यामध्ये रात्री अकरा ते सकाळी सहा वाजेपर्यंत थंडी राहील दिवसा ऊन तापत जाईल राज्यातला पारा आठ नऊ तारखेच्या नऊ फेब्रुवारीच्या नंतर ते चौदा फेब्रुवारीपर्यंत चांगला जवळपास छत्तीस सदतीस अंशापर्यंत पारा वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात उन्हाळ्याची चावू लागेल कारण की राज्यातल्या सर्व शेतकऱ्याच्या आता हरबड काढणी चालू आहे तर राज्यात राज्या आता पावसाचं वातावरण आहे का तर त्याबद्दल मी खास करून खेळीव देणार आहे राज्यामध्ये आतामध्ये उद्या त्याला तीन तारीख चार आणि पाचच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्र विदर्भाकडं विदर्भाकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं तुळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा नंदुरबार जिल्हा झालं धुळे जिल्हा झाला नाशिक जिल्हा झालं जळगाव जिल्हा झालं त्याच्यानंतर म बुलढाणा जिल्हा झाला अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया अकोला ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन फेब्रुवारी चार फेब्रुवारी आणि पाच फेब्रुवारीच्या दरम्यान तुरळक भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून अंदात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा हा पाऊस सर्वदूर नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशकडे पाऊस पडत असल्यामुळे काय होणार आहे त्याचा असर काय होणार मध्य प्रदेशच्या बाजूचे सीमालगतचे जिल्हे तर त्यांना ते असं जाणवणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घेता मग सांगायचं झालं तर तो आणि पश्चिम महाराष्ट्राकडे निस्त ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काही चिंता करायची गरज नाही तसेच कर्नाटक निपाणी भागातल्या शेतकरी